ए शाबास.
अरे ह्या गुलामात मगापाना खात तुटल्या ती बकना घे तुझी फलीने माझं जाऊन वाजवतो. घेऊन जा गुलाम कधी बसत तोय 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 घेऊन जा तिकडं.
सारखा काय करतोय?
बघ जा तू, बघ जा.
मावशी बघ, आगळी वेगळी दिसेल, भयानक.
भयानक.
मावते अरे तुझ्या भावात काय ह्याची फली घेऊन जा आधी माझं.
ते बट्टाच काढून टाक.
मगापासनं बघतो नुसता तोय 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 तुझा देव लावलाय. जरा माझा चाललाय ना काय ते गुलू गुलू ह्या मला डोलायच्या आधी मोलायची कामा करतोय. मावते
बोल.
मला जरा वाजवलं मग ते लागत होती आता गुलू गुलू बोलायला लागले.
पण हा काला उंदीर कोण? काय गं पोरींनो?
हो दिसतोय ना? दिसतच नाहीये. अगं मावशी, मिशी आहे त्याला.
मिशी उंदराला मिशी.
बाई, उंदराला मिशी आली?
मावते भीतीला हात लावू नको,
आणि हिच्या दिसण्यावर जाऊ नको.
माझ्या दिसण्यावर लावू नको.
हलक्यान तो मेला दिसण्यासारखा हाय तरी काय काला मेला उंदीर.
ऐकून दे मावते हुंदीर बारका असलं म्हणून काय झाला?
तो तुझा केवढा आहे?
काय ते? झाला झाला, आता तुझे टमाटे सुजणार.
मावते
तुला असं झालंय तरी का? नुसता खाली वर खाली वर.
तू माझा ऐकून घेताल. अगे मावते हुंदीर माझा बारका आहे, पण ह्या दोघं खैना काही ठोकली आणि फटका पाडली ना तुला माहित नाही ना.
पाडूया भोका. हो पण हो, असं जरा असं असं हो, असं हो, असं हो जरा.
प्रेमाने घेतोय रे, जा जरा.
हो रे काय? पिवलं पिवलं काय ग?
अगं मावशी, तू बारका बारकी काय चांगली आहे ग.
काय काळा कलर लागला की काय?
ए मावते
अगं डाळ आहे ती डाळ.
डाळ आहे डाळ.
अरे मेल्या नो, तुझा पहिला होता तर परवाच होता, ह्या नामात उडवायच्या मागा आहे. काय त्याला दिसत नाही, नुसता उडवला.
उडव उडव तांबा मग जा. पण पिवलं काय? बाटलीचं बसलं नाही.
अगं डाळ आहे रे डाळ.
बघू.
अरे मावती, ती जेवाय होती डाळ सांगली होती.
अरे डाळ आहे रे.
खरं सांग.
आय शपथ.
बारशाला गेला होता ना.
खाका खाल्ला नसेल फुकटचा काय खाल्लं?
हा
ह्याची शपथ घेऊन सांगतो, डाळ सांगली आहे. हा मलून जाईल 5 मिनिटात.
मावशी, दात पाट्या कुठं लागल सांग आधी. इथलं थांब.
अरे मावते, तिथं थांबली होती, मी गेलो आणि पटकन बसलो.
आयच्या खरं सांगतोय,
खरं सांग, आधीच लागलं होतं. तिथे डाळ दिसली तर लगेच हाताकडे घालून बसला सांगायला ही लागली करून. हा?
असा काय नाही.
मावते, तुझा गैरसमज झालाय.
तू काय पण म्हण, तू चिरपा.
मावते ऐकून घे, माझी पलटली वाचा आता, म्हणून तू काय बोल, ऐकून घे माझा.
तुला झालंय काय? आधी जाऊन ये वाड्याचा. आधी जाऊन ये, तो वाच येतोय बघ.
आता मावते आई शपथ घेऊन सांगतोय ना, तू पण सांगत घेऊन जाते.
ए वाकल्या, अरे दाखव कुठे डाळ आहे म्हणून
मावते
तुझी काठी घेते, पहिली काठी उचल.
राहू दे आता वास, आता तसं काय सवय झाली आता.
चल मावशी चल.
हा. अगं हा बघ, त्याला धुवळ कोण?
ती घाबरली
बा बा धुवून घे त्याला, नुसता परमालतोय.
बघू. मावते, डाळ मग आंबली आहे म्हणून वास येतोय. तू मी सांगतोय पलट पलट बस.
डांबर टाकली नसती. हा, शेवग्याच्या शेंगा बिंगा.
तुझा तांबा उलवीन बघ.
लावून टाक.
बघ, तू माझ्या नादाला नको लागू. तुला खालनं वरनं पिवला करत ना असा.
तुझ्याकडे बघून माझा आता जीवच जायला लागला. अरे हेच बघत नाही पहिल्यांदा, पण आता कापला पहिल्यांदाच भरला गावात.
तुला नाही.
म्हणून सांगितलं होता मगाशी म्हणत होता ना, कलिंगडा फुटली कलिंगडा फुटली ती.
काय पण करून कळत नाही. अरे गुलामा, ही दुपारी घरात घेतली होती, ठाण्या बाईसारखी गप बसलेली होती.
टमाटर तुझं
आता बघितलं वाटूनच गेला मला चांगला. आता मी काय करू?
काय झालं काय आता?
ठीक आहे मावशी.
बघ कसा घाम फुटला पोराला, शुगर लो झाली.
अरे आता इथं चुलीवर उचलून न्यायचं बाकी राहिला तू. तरी मागा एक मी सांगित होतो, मी भेटलो तेव्हा सांभाळून घे.
अरे हो काय?
ही पहिल्यांदा अजून बोलते आता मी काय करू?
अरे ये बाल्या, तू रडू नको रे, रडू नको. ती काय करणार?
या मावते, हे रात लावू नको, ही माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी.
हो.
आयडिया आहे रे बे.
ती कशी होती माहिती आहे?
काय?
या माकडतोय.
मावते तुला काय सांगू, तू मला लय
हो तर हो काय असं वाकडं तिकडं?
मावते, तू माझा आता दांडका पण सोडून दे. आता काय शिल्लक ठेवलं का
वाकल्या ए वाकल्या, मावशी ज्या अर्थी बोलते ना त्या अर्थी वाकडा दांडा तुझा सरळ करून देणार.
हो पण असं वाकडं तिकडं काय तुझं? हा
अरे कसला हुंदीर होता आपण कल्पना टाकला
वाकडं तुझा वाकडा आहे.
अरे वाकड्याच्या हातातला वाकड्याच आहे ना.
म्हणजे या काय चाललं काय मावता चाललाय माझा.
मी त्याला काही शिवणार नाही.
अरे मावते माव ओळखतं तिकडं बा तापा
तू धर, तू धर.
बघा म्हणजे पुलून झाला सांगता आता गोल गोल गोल
राऊत वागली की म्हणतात ना, साखर पण गोल लागत नाही त्यातला आहे.
तर मरू दे, कशाला बोलवस मला इथं?
तू बोलवलं म्हणजे काय, तुम्ही नटून थटून चाललोच काय कुठं माझे एवढा
काय कुठं म्हणजे? मरू दे.
मावते ताबड तुझा पॉल काय म्हणतो मसनत जाता
काय म्हणतो मला सारखा माझ्या पाठनच येतोय काय?
थोबाड मोडून टाक त्याचा नाही का बोलून टाक. मगाशी बघत ना
माझ्या बाब्याला काय बोलायचं नाही हा?
तुझ्या बाब्याला काक्यावर बसवून घेऊन जाईल फुलून मावते.
वाकडा गेली तुझी नालकी, हा?
थांबा थांबा, गवलेली पळाल्या मी अरे तुझ्या हे देणं आलं
अरे नाही, अरे हे त्याच्यासाठी झालंय.
म्हणजे आता ही कपलच घालून जाणार. मावते पुलूत म्हणतो हात हात टाकणार तुला लाज वाटते.
हो तू आणि पुरुष खाल्लं की वरण
आता दाखव ना आता.
तर मग दाखव.
हे बबिया हे घेऊन जा. मगापासून तू सांगतोय डोलावर करून बघू नको, बघ माझा निकाल होत आहे.
फोटोवाला आलाय, तू आता दाखव काय तर. तू पुरुष आहे तर मला बघायचंच आहे.
ए तो बघ, त्याच्याकडे बघत नाही उतावर रागावला, तो रुसला असा.
आता दाखव.
बघ फुला बघ.
ऐकलं काय हे सगळं मला घाबरला, तू पण मला डोळ्यात घाबरला नको, डोळ्यात नको बघू, निकाल होईल माझा.
हो
अरे मी काय म्हणतो, ह्या पोरी बघ एवढ्या साध्या सुंदर छान छान गोलगोल आहेत.
अरे ते माझ्याच आहे.
अरे पण तुझ्यातला एक पण त्यातला गुण नाही ना, नक्की कधीची हाय
मेल्या बापसावर गेल्या.
बापसावर गेल्या बापसावर.
आता बापूस कुणी बघितलं म्हणजे आमचा कसा होता दाखवा इना हात नाही
ए हिच्याकडे बघून आईशी वाटत किती येण्याचा बघतोय.
काय
एखादी अजिबात वाटत नाही मला इकडे.
जरी एकावर एक झाली तर काय जीवात राहील माझ्या?
अरे मग ह्याच्यावरती चार नाही झाल्या.
मला सांग कुठल्या ह्यानं तुझ्या वल्ल्याल्या तुझ्यात तरी गुण आहे.
कुठनं म्हणजे?
आलं
आता बोललोच तो नको बोलत नाही.
अरे ना रंगानं ए रंगल्या, ह्या चार ह्याच्यावर ना रंगानं
आता माझ्या पोरी तर मी माझ्याच म्हणीन ना, तर तुझ्या पोरी मी माझ्या म्हणणार आहे?
थांब थांब
ना अंगानं.
बाय, ह्या तुलाच बोललाय, तू बघून घे.
मावशी नाही ग बाय, माझं तर काय रे गुलामा, तुझी वार्ता गेली कधी माझी.
मी नव्हतो, आई शपथ मी नव्हतो यांच्या.
जाता होय.
वाईट पडशील.
चिरपटलास.
हॅलो, माझ्या लाडक्या रसिकातून आलेलं पारितोषिक.